तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनैश्‍वर देवस्थान ट्रस्ट सोळशी या ठिकाणी श्रावण मासानिमित्त श्रावण मास शनैश्वर आनंद सोहळा 2025 मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय. श्रावण मासातील दुसऱ्या शनिवारी मठाधिपती शिवयोगी तपोनिधी नंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी श्री शनैश्वर देवाची पंचोपचार पूजा करण्यात आली. त्यानंतर सकाळी 9 वाजता पंडित सुरेश वाडकर यांचा शिष्य श्री योगेश जैन यांच्या सप्तसूर अकॅडमी पुणे प्रस्तुत भावगीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमानंतर श्री शनैश्वर देवस्थान सेवेकरी मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब वाघ आणि देवस्थानच्या वतीनं उपस्थित अकॅडमीच्या सदस्यांचा शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर दुपारी सिनेस्टार शिवराज फाटक प्रस्तुत घडीभर बसा पोटभर हसा हा मनोरंजनपर आणि समाज प्रबोधनपर कार्यक्रम साजरा झाला. या कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील शनिभक्तांनी मोठ्या उत्साहामध्ये लाभ घेतला. दुपारी शनिदेवाची महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा शनिभक्तांनी लाभ घेतला. विशेष म्हणजे रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. श्रावण मासातील शनिवारी श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्या पुढाकाराने रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या उपक्रमात भाविकांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.